हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही 26 जानेवारी निमित्त सोसायटी स्वच्छता अभियान करायला घेतलेलं आहे. तर आमचं चाललं आहे सोसायटी सगळं झाडून घेणं. काय होतं, आपण सोसायटी जी मेन गेट असते ना, तिथून एंट्री करतो तेव्हाच तिथं आजूबाजूला लोकांनी आणून टाकलेला असतो कचरा. तर त्याच्यामुळं ते खूप कचरा इकडं तिकडं आणि ते कागदं वगैरे सगळे इकडं तिकडं पसरलेले असतात. तर त्यामुळं आम्ही म्हणलं आपण सोसायटी सगळी झाडून घेऊ. तर आम्ही बघा सगळं कोपऱ्यान कोपऱ्याचं कचरा काढून सगळं व्यवस्थित तिथं कोपऱ्याला लावलं आणि आम्ही सगळे सोसायटी स्वच्छ केली आज. का तर आपण आता 26 जानेवारीला कार्यक्रम ठेवणार असतो, त्याच्यामुळं सगळी सोसायटी, असं नाही आहे की फक्त कार्यक्रमाच्या दिवशीच साफ करावा, डेली सोसायटी स्वच्छ साफ करून ठेवायला पाहिजे. कारण स्वच्छ असलेलं कधीही चांगलं असतं, आपल्याला आजार वगैरे होत नाही. त्याच्यामुळं सोसायटी हमेशा स्वच्छ पाहिजे. आणि एक आहे की सगळी लोकं जेवढी राहतात ना तेवढी लोकं येऊन त्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे, पण तसं होत नाही आहे. जी लोकं मेन असतात ना, ज्यांना इच्छा असते काम करायची, तीच लोकं फक्त येतात, बाकी कोणी येत नाही. आता आमच्या सोसायटीमध्ये पण फक्त 8-10 लोकच फक्त काम करायसाठी आलेत, बाकी कुणीच आले नाही. त्याच्यामध्ये पण सगळे जेंट्स होते आणि मी आणि माझी मुलगी दोघीच आम्ही सोसायटी घेतली होती झाडायला. बाकी सगळे वरून फक्त सोसायटीमधून बघत असतात. तर तसं करू नका, कारण सगळ्यांची मिळून सोसायटी असते, सगळे आपण तिथं राहतो. त्याच्यामुळं आपल्याला जर सोसायटी जर स्वच्छ असेल तर आपलं घर पण आपण म्हणू शकतो की स्वच्छ आहे. तुम्ही घरात स्वच्छ ठेवताल आणि बाहेर सगळीकडं घाण असेल तर त्याला स्वच्छता म्हणत नाही. तर जसं तुम्ही स्वच्छ घर ठेवता तसं तुम्ही सोसायटी पण स्वच्छ ठेवा, त्याला म्हणतात एक नंबर सोसायटी. नाहीतर सोसायटी घाण आणि घर छान असं करता कामा नाही. त्याच्यामुळं आम्ही विचार केला की सगळ्यांनी मिळून सगळी सोसायटी झाडून घेतलं आम्ही आणि नंतरनं हे बाकीचे कामं सुरुवात केली. आम्ही स्वतः JCB मागवली, JCBमधून माल टाकलं तिथं. कारण काय झालं, आमच्या सोसायटीच्या समोर मेन गेटच्या समोर सगळी रेती पडली होती आणि हे बघा तुम्हाला दिसेल रोड जाते आमच्या इथून, तर तिथं सगळी माती आणि सगळं फुटलेला रोड आहे, त्याच्यामुळं तिथं सारखे कोणी ना कोणी पडत होते. तर आम्ही सगळं माल टाकून व्यवस्थित माल मिक्स केलं आणि सगळीकडं टाकलं. आम्ही स्वतः त्याच्यासाठी पाणी आणून दिलं, कचरा जाळला सगळा. आणि बघा तुम्हाला किती लोकं दिसत असतील ह्याच्यामध्ये साफसफाई करायला.
कारण भरपूर लोकं राहतात पण कुणाला इच्छा नसती. तर तुम्ही सोसायटीमध्ये राहता, इच्छा दाखवा, कारण सोसायटी म्हणजे आपलं, आपण जिथं राहतो ते देवाचे स्थान समजून चालायला लागतं. त्याच्यामुळं व्यवस्थित आपण जसं घरात सगळे पूजापाठ हे ते करतो, घर स्वच्छ ठेवतो, तसंच सोसायटी पण स्वच्छ व्हायला पाहिजे. आणि हे बघा, मी स्वतः झाडू मारत बसले होते. माझ्या बोटाचं साल पण निघलं, कारण ते झाडू खराटा घेतला होता ना, त्याच्यामुळं माझं बोट सोलल्या गेला. तरी मी सोसायटीत पूर्ण झाडून काढली. एवढी सोसायटी घाण झाली होती ना, तर आम्ही स्वच्छ केलं सगळं सोसायटी. खूप मजा आली, एकत्र काम केलं आम्ही सगळ्यांनी. आणि मग नंतर ना आम्ही मस्त समोसा पार्टी पण केली. समोसा पार्टी केलं, नंतर संध्याकाळी परत चहा वगैरे आम्ही पिलं. छान वाटतं एकत्र काम केल्याने. आणि मी कधी पण माझ्या नवऱ्यासोबत असतेच, कारण माझ्या नवरा कोणतं काम करेल ना, मी तिथं हजर असतेच. आणि माझ्या नवऱ्यासोबत मी पण काम करत असते. आणि आज तर माझी मुलगी पण आली होती काम करायसाठी, तर खूप मजा आली आम्हाला. आम्ही मस्त काम केलं. तर असंच सगळ्यांनी एकजूट राहून सोसायटीमध्ये स्वच्छ काम करा आणि एन्जॉय करा. ह्याला एन्जॉय म्हणतात, कारण का तर आपण सोसायटीत राहून असे जर कामं केलं खूप मजा येते. तर चला, टाटा, बाय बाय.